आपल्या रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर अक्षय मोरे हे आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आलेल्या सर्व शेतकरी मित्रांचं, व्यासपीठावरील कार्यक्रमासाठी आम्हाला लाभलेले सर्व चंद्रकांत सानप सर असतील, गंगाधर सावळे सर असतील, हेमंत भोसले सर असतील, यांना स्मरून मी आज या कार्यक्रमाच्या निमित्त माझं मनोगत व्यक्त करतोय. सर्वप्रथम जैविक शेती का गरजेची याबद्दल सांगायला तीन तीन तज्ज्ञ इथं बसलेले आहेत. परंतु केमिकल पेस्टिसाईड जे आपल्या भागामध्ये किंवा आपल्या पूर्ण भारत महाराष्ट्रामध्ये का आणि का प्रमाण किती प्रमाणात आपण वापरतोय त्याचे काही दुष्परिणाम त्याविषयी मी थोडं बोलणार आहे. बाकी जैविक शेती कशी आहे, कशी बनवायची याबद्दल ते व्यवस्थित तिघे व्यवस्थित नॉलेज देतील तुम्हाला. जे काय आपण रासायनिक खते वापरतो तर त्याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतामध्ये झाली, पण त्याचं प्रोडक्शन हे एकोणीसशे पन्नास साली कोलकात्याला झालं. आजही भारतामध्ये सहा हजार सहाशे शेतकरी केवळ पेस्टिसाईड पॉयझनिंग म्हणजे रासायनिक खतामुळं वापर करताना त्याचे धोके होऊन मेलेले दरवर्षी मरतात. हे आकडा भारताचा आहे. दरवर्षी भारतामध्ये केमिकल पेस्टिसाईडचा सगळ्यात जास्त वापर सर्वात प्रथम कुठे झाला तर पंजाबमध्ये. आपल्याकडे गहू हा रब्बी पीक आहे, म्हणजे तीन महिन्यात आपण घेतो, परंतु तिथं तो वर्षभर घेतला जातो. तिथं सगळ्यात जास्त पेस्टिसाईड वापरले जातात. आता हे पेस्टिसाईड वापरायची गंमत कशी असेल, कंपनीनं डोस दिलेला असतो वन एम एल, डिस्ट्रीब्युटर सांगतो दोन एम एल टाका, रिटेलर म्हणतो पाच एम एल टाका, आणि शेतकरी म्हणतो पाच एम एल का होणार आहे, दहा एम एल वापरूया आपण. म्हणजे एकाच दहा प्रमाण जमिनीत जातं. आज अशी परिस्थिती आहे पंजाबमध्ये. पंजाबमध्ये एक कॅन्सर ट्रेन चालते सर, भटिंडा पासून बिकानेरमध्ये. बिकानेरमध्ये आचार्य इन्स्टिट्यूट आहे, तुलसीदास यांचं आचार्य इन्स्टिट्यूट आहे कॅन्सरचं. अक्षरशः ट्रेन चालते तिथून. एवढी परिस्थिती खराब आहे पंजाबमध्ये. आपल्याकडे तर काय परिस्थिती आहे, आपल्या इकडं कुंभारी म्हणून गाव आहे सोलापूरजवळ सर, तर धीरूभाई अंबानीने मागच्या तीन वर्षाचा सर्वे केला, कॅन्सर किती आहे, पेशंट किती आहेत झालेत आतापर्यंत. तर त्यांनी कुंभारी गावामध्ये कॅन्सरचं हॉस्पिटल चालू केले तीन वर्षाच्या सर्वेत. ती परिस्थिती आहे, आपल्यापर्यंत त्या गोष्टी आलेल्या नाही आहेत. आता जवळचा किस्सा आहे दोन महिन्याखालचा, बुलढाण्यामध्ये केस गळतीचं प्रमाण झालं. केंद्राची टीम आली, केंद्राच्या टीमने निरीक्षण नोंदवलं की बाबा सेलियम आणि नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे. किती आहे? आपल्या कुठल्याही मातीमध्ये दहा टक्के प्रमाण लागतं, जे प्रमाण चोपन्न टक्के येते. क्षाराचं प्रमाण जास्त आहे, ते आपल्या इथं किती लागतं, एकशे दहा टक्के लागतं. तिथं किती आहे, दोन हजार शंभर टक्के. त्याचा तोटा काय झाला, सर्वात पहिलं ते केसगळतीचा बळी, तो किस्सा आजही आहे, दोन महिन्याखाली आता न्यूज आली होती. त्यानंतर आता परिस्थिती काय, आता अक्षरशः नखं पिवळे पडतायत, काळे पडतायत आणि गळून पडतायत. हे पेस्टिसाईडचा धोका आहे, आपल्याला जाणवत नाही. आता सरांनी मला राऊंडअप तुम्ही वापरताय, आजही वापरतात खूप सारे. अमेरिकेमध्ये दोन लाखाचा खटका जिंकला एका कॅन्सर तज्ज्ञाने त्याच्या त्याच्या विरुद्ध, तुमच्या राऊंडअप वापरल्यामुळं कॅन्सर झाला. ही परिस्थिती आहे. पुढे जाऊन आपल्याला ह्या गोष्टी बदलावं लागणार, नाही तर आपल्या आपल्या घरोघरी आपल्याला कॅन्सरचे, श्वसन विकाराचे पेशंट तुम्हाला दिसतील. आता भारतामध्ये आता इथं माझ्या लिस्ट आहे, सात सध्या झेरी पेस्टिसाईड आहे. त्यात आपण एक चांगला पेस्टिसाईड वापरतो झेरी, तो पण झेरीच आहे, फोरेट म्हणून सहसा वापरतात सर, कोणी वापरतात आता फोरेट म्हटलं की सहज वापरतात. फोरेटचा असा आहे, तुम्ही फोरेट जर वापरलं आणि त्याला जर तुम्ही व्यवस्थित मास्क वगैरे नाही वापरलं तर माझ्याकडे असे पेशंट आहेत सर, फोरेटमुळं अस्थमा झाले, त्वचा विकार झालेले पेशंट आहेत माझ्याकडे. फोरेट टाकलं की दुसऱ्या दिवशी खाजवायला लागतं, फोरेट टाकलं की त्वचा विकार झालेले पेशंट आहेत. प्रोफेफॉल म्हणून मकावरती जे किडा असतो ना, जो किडा, त्यासाठी आपण औषध वापरतो, त्वचा विकार होतात सर. माझ्याकडे अशी आता वांग्यावरती बी तेच औषध वापरतात, वांग्यातली किडी आळी मिळून जावी म्हणून. माझ्याकडे असे पेशंट आहेत सर, ज्या पेशंटला रात्री दोन वाजता तीन वाजता दम्या म्हणून मला बघावं लागायचं इमर्जन्सी म्हणून, त्याला ऑक्सिजन लावावं लागायचं, त्याचे एस टू पंचावन्न. तिथले जे इंटरकॉस्टल मसल आहेत, जेव्हा तुम्हाला श्वसना वाटे फुफ्फुसा वाटे कार्य करता येत नाही तेव्हा ह्या मसल कार्यरत होतात. इतका त्या बाईला दम लागत होता, त्याला म्हटलं मी यार सारखं सारखं तुला हे बघणं मला गरज मला योग्य वाटत नाही, तुला आपण काय करूया म्हटलं, एक ॲलर्जी टेस्ट करूया. सात हजाराची टेस्ट आहे, जवळजवळ तीनशे पन्नास पॅरामीटर चेक केले जातात. तुम्हाला आश्चर्य वाटेल सर, तिला वांग्याची ॲलर्जी, वांगं खाल्लं की तिला जास्त होतं. आणि आपल्याकडे माहिती आहे वांगे वांग्याला काय काय वापरतो आपण ते. परिस्थिती गंभीर आहे, म्हणजे लोकांना याविषयी अवेअरनेस नाही आहे. जेव्हा प्रत्येकाच्या घरामध्ये कॅन्सर पेशंट तयार होईल, प्रत्येकाच्या घरामध्ये त्वचा विकार येईल, प्रत्येकाच्या घरामध्ये दम्याचे पेशंट चालू होतील, तोपर्यंत लोकांना त्याचं गांभीर्य येणार नाही. मोनोक्रोटोफॉल म्हणून तुम्ही औषध वापरता, बरोबर? दोन हजार बावीस साली यवतमाळमध्ये एक केस झाली होती, बावीस सॉरी वीस पेश वीस ह्यांना माहीत असेल, वीस शेतकरी मेले होते. स्वित्झर्लंडची कंपनी आहे, त्या कंपनीनं ते औषध तयार केलं होतं. आता आमचं कसं असतं, आमचं मेडिकल फील्ड काय म्हणतं, तुम्ही एखादी गोळी तयार करताय तर सर्वात प्रथम त्याला तुम्ही रॅटवरती किंवा तुम्ही मांजरावरती त्याचं परीक्षण करा, त्याचे जे साईड इफेक्ट आहेत ते ठरवा आणि त्यानंतर मग त्यांना मानवामध्ये किंवा मनुष्यामध्ये त्याचा वापर सुरू करा. आपल्याकडे असली पद्धत नाही आहे पेस्टिसाईडमध्ये. त्याच्यावर अक्षरशः असं लिहिलेलं आहे पाठीमागं, जर ह्या औषधामुळं जर पॉयझनिंग झालं तर सिम्टमॅटिकली ट्रीट करा. कसं ट्रीट करायचं? आपल्याकडे एखाद्या मनुष्याला जर साप चावला तर त्याला अँटीडोट आहे, त्यानं मनुष्य वाचू शकतो. पण पेस्टिसाईड अशी येत आहेत की त्याला अँटीडोट नाही आहे, म्हणजे मरण्याचं प्रमाण तुम्ही पंच्याण्णव टक्के करून ठेवताय. आणि त्याला कसलीही म्हणजे आता जी औषधं अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, युरोपीय ग्रुपमध्ये बॅन आहेत, त्या औषधांना सुद्धा इथं विक्री करायला आता खूप सारे माझ्याकडे सात आठ नाव आहेत, पण मी एवढं डिटेल बोलणार नाही, बोलायला खूप जण आहेत तिथं. परंतु हे जे औषध तुम्ही वापरताय तर ह्या औषधांमुळं इतके सारे हेल्थ इश्यू आम्हाला दिसत आहेत. आता तर सर ह्या मागच्या दोन महिन्यापासून आम्हाला अशी अशी सुद्धा हेल्थ इश्यू दिसायला लागले. पेशंटला कसलाही ताप नाही आहे, पेशंटला इक्टेरस म्हणजे पिवळे डोळे नाही आहेत, त्वचेला कुठंही पिवळेपणा नाही आहे. पेशंटला फक्त एकच कंप्लेंट आहे, मला भूक लागत नाही आणि मला खूप अशक्तपणा आहे. आणि पेशंटचे लिव्हरचे पॅरामीटर सहा सातपर्यंत गेलेले जे झिरो पॉईंट पाचच्या खाली पाहिजे. ही परिस्थिती आहे आम्ही जी फेस करतोय. पुढं जाऊन असं होऊ नये की विकलांगच बाळ जन्माला येईल, जे खातोय तेच पुढे येणार. त्यामुळं आमच्या कोर कमिटीला किंवा आमच्या बी ओ डी मेंबरना वाटलं की बाबा जैविक ह्याच्यावरती एक असं संभाषण ठेवावं, असा मेळावा ठेवावा की ज्याच्यामध्ये लोकांना थोडंफार तरी कळावं की बाबा जैविक शेती काय आहे आणि कशी केली जाते, काय केली जाते. त्यामुळं आम्ही सानप सरांना आणि आमच्या ग्रोव्हिजन कंपनीला संपर्क केला. त्यांनी हो म्हटलं, त्यांनी तारीख दिली. नाशिकवरून ते सकाळपासून इथं आले. पुढचा आमचा प्रोजेक्ट आहे एक, आता आमच्या रोटरीवर येतो जरा थोडं. आमचा पुढचा प्रोजेक्ट आहे करिअर गायडन्स म्हणून, जो आमचा मेमध्ये किंवा जूनमध्ये होईल. तर संजीवनी युनिव्हर्सिटी कोपरगाव यांच्या थ्रू आम्ही एक तिथल्या डीनसोबत टायअप करतोय. त्यांच्या थ्रू आम्ही वक्ते घेतोय, असे वक्ते जे तुम्हाला दहावीनंतर बारावीनंतर पुढे करिअर कसं करावं, कुठल्या दिशेत जावं, काय करावं याच्याविषयी प्रेरणा देणारा, याच्याविषयी सांगणारा आम्ही शिबिर ठेवतोय. लवकरच याच्याविषयी तुम्हाला कळवण्यात येईल. आमचे खंदारे सर आहेतच मदत करायला. तर माझं एक छोटंसं बोलणं मी इथं समाप्त करतोय. धन्यवाद.